13 सुटतोय.
ऐका ना चाबूकवाले, हे सगळे तिकडे घ्या. आणि बैलगाडी मालक पुकार एकदा तिथं दोनदा होतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. 13 सुटला आणि 13 मध्ये 4 गाड्या मागे 14 लावून घ्या.
13 पळतोय. 13 या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे महबूब पळतोय, अलीकडे सुंदर आणि बलमा आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि बलमा.
काका बोला की. हॅलो, रामकृष्ण रामकृष्ण.
होय, मधनं चालत येणार. या माग, या या माग.
सोनेरा. गड क्रमांक 13चा निकाल. 13 मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहला सभागती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठलावर बुटकरांचा सुंदर आणि डावीला पाहला राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा. सुंदर गाडी आणली नानानी, गाडी सेमीला पात्र.